आता गुऱ्हाळाचा हंगाम असेल, साखरेचा हंगाम सुरू होणार हे आम्हाला कधी कळायचं? तर शेता आपल्या आजूबाजूला भरपूर शेती आहे, तेथील ऊस उंच झाला, आपण त्याच्या आपल्या उंचीपेक्षा जास्त झाला की आम्ही म्हणायचो आता गुळाचं शेत हे साखरेचा हंगाम सुरू होणार. पण आता अलीकडच्या काही वर्षातला म्हणजे वस्तुस्थिती अशी आहे की ऊस दर प्रश्नी आंदोलनाचे म्हणजे शेतकऱ्यांचा मेळावा आता सुरू झाला की आम्ही आता ओळखतोय की आता गुऱ्हाळाला साखरेच्या हंगामाला सुरुवात होणार. मग तिथून पुढं ते आंदोलन म्हणजे मी बातमीदार या अंगाने सांगतो, तो मेळावा, ते आंदोलनं, ते रस्ते अडवणं, हे सगळं आता प्रत्येक वर्षाला होत आहे. हे काय दरवर्षी असं होणं हे नक्कीच चांगलं नाही. त्यामुळं आम्ही आज या विषयाला एका वेगळ्या अंगानं, पॉझिटिव्ह अंगानं कुठंतरी यश यावं आणि ते चालू राहावं यासाठी आज या Round Table कॉन्फरन्सचं आयोजन केलं होतं. आणि त्यात या क्षेत्रातील जे जे घटक आहेत त्या दिग्गजांनी आपली बाजू फार छानपणे मांडली. त्यामुळे साखरेसंदर्भातलं हे जे अलीकडचं जे वातावरण आहे ते वाचकांना समजण्यास सुलभ होईल.
गळीत हंगाम ऊसाचा सुरू झालेला आहे. आंदोलनाच्या आखाड्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातल्या अनेक चळवळींनी भाग घेतला आणि त्याचा परिपाक म्हणून किमान पस्तीसशे रुपयेच्या पुढं कोल्हापूर जिल्ह्यातली एफ आर पी गेली. हा संघटनांच्या एकजुटीचा मोठा विजय आहे.
पश्चिम महाराष्ट्रातील ऊस उत्पादकांचा अतिशय संवेदनशील आणि जिव्हाळ्याचा प्रश्न ऊस दराचा जो होता तो सरकारनं आणि कारखानदारांनी न भाग घेता यावर्षी शेतकरी संघटनांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सोडवलेला आहे.
जर सरकारनं पूर्वीप्रमाणे रिकव्हरी जर सा साडेआठ टक्केची रिक पूर्वीप्रमाणे साडेआठ टक्के जर रिकव्हरी केली तर निश्चितच शेतकऱ्यांना पाच हजाराच्या वर दर मिळण्यास कोणतीही अडचण नाही.
शेतकऱ्यांना महागाई निर्देशांक लागू करावा आणि महागाई निर्देशांकानुसार शेतमालाचे दर ठरवावे ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि ती जर लागू झाली तर आंदोलन करायचाच विषय येणार नाही, हे माझं सांगणं.
आम्ही शाळेत प्रार्थना प्रतिज्ञा म्हणायचो, भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. कारखानदारांनो लक्षात ठेवा, तुमचे तुमचं तुमची सुद्धा ही प्रतिज्ञा असायला पाहिजे की माझे बांधव बांधावर आहेत आणि त्यांच्या ऊसाच्या वजनाची काटामारी करून त्यांच्या पुढच्या पिढ्यांचं वाटोळं लावायचं नाही. यासाठी वजन काट्यांमध्ये तुम्ही केलेले फेरफार उघड करण्यासाठी I T तंत्रज्ञान आम्ही मागणी करतो शासनाकडे.
कोल्हापुरी गूळ टिकला पाहिजे आणि तो उंच त्याची प्रत उंचावली पाहिजे. त्यासाठी माझ्या इथं सर्व सहकाऱ्यांनी मला सहकार्य करणं अपेक्षित आहे आणि ते गोळाचा गोडवा हा जगामध्ये पोचावा ही माझी अपेक्षा आहे.
मी रणजित बापूसो तापेकर, एक साधा शेतकरी. मला असं या साधक बाधक चर्चेतनं वाटतंय की मी या भारत देशात जन्म घेऊनच चुकीचे केले की काय, कारण ह्या भारत देशाच्या नागरिकांना म्हणजे ऊस उत्पादकांना आज आपला ऊस दर हमीभावाच्या हिशोबात मांडण्यासाठी, दर घेण्यासाठी भांडावं लागतं. हे न- म- भारताचे मंत्री, अ, म- संचालक अ, कारखान्याचे हे सुद्धा हे नागरिकच आहेत, ह्यांचा दर हे ठरवतात, पण मला साधा शेतकऱ्याला माझा दर ठरवता येत नाही. हे एक भाग्याची दुर्दैवाची गोष्ट आहे.